नगर तेरा पिंपळगाव नगर तीन ला गणेश उत्तम फिरंगे धनगरवाडी बीड चार लांडोबाड आणि सात टाकरगाव जिल्हा या मैदानातील गाडी क्रमांक पाच सुटला आणि पाच मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे सुंदर अशी गाडी पळते ज्या गाडीनं खंड महाराष्ट्र गाजवला असा सुंदर जोड पळतोय बख्याची गाडी आणि बख्याच निर्विवाद वर्चस्व मागल्या गाडीवर लक्ष द्या या काले घ्या चला हा तेरा प्रवीण शेख पंच बघितलं शेतकरी बांधवांना विनंती आहे शिस्तीचं पालन करा नियम मोडू नका तास नीट बघा या उद्या चला सहा सात आठ नऊ दहाचे बैलगाडी मला का।